या ठिकाणी सात प्रकारचे मिलेट्स घेतलेत. आपल्याकडं जे अवेलेबल असेल ते घ्यायचं आहे. दोन घेऊ शकता, एक घेऊ शकता किंवा चारसुद्धा घेऊ शकता. आणि एक जरी घेतलं तरी हीच प्रोसेस आहे भाकरीचं पीठ तयार करण्यासाठी. फक्त ज्वारी आणि बाजरी हे आपण नुसतंच ओल्या कापडाने पुसून वगैरे किंवा थोडंसं बाजरी गरम करून आपण दळून आणत असतो. ज्वारी डिरेक्टली आपण दळून आणत असतो, पण बाकीचे मिलेट्स हे धुवून भिजवून उन्हामध्ये वाळवूनच दळून घ्यावे लागतील, तरच भाकरी सॉफ्ट होतात. मिक्स मिलेटपासून पीठ कसं तयार करायचं हे मी या व्हिडिओमध्ये दाखवलं आहे. हे मी भाकरीसाठी बनवते, पण वेगवेगळे पदार्थ आपण या पिठापासून बनवू शकतो. हे डिरेक्टली जर आपण असंच वापरलं तर काय होतं, भाकरी एकदम कडक होते, निबर होते. म्हणून हे धुवून भिजवून त्यानंतर पुन्हा उन्हामध्ये वाळवून मग दळून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी बाजरा, चेना, सानवा, कोदरा, कुटकी, राजगिरा आणि ज्वारी ही सात प्रकारचे मिलेट्स मी या ठिकाणी घेतलेले आहेत. मिलेट्सचे हेल्थ बेनिफिट्स काय आहेत हे मी मागच्या पाच ते सहा व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर हेल्थसाठी बेस्ट आहे, वेट लॉससाठी बेस्ट आहे, ग्लुटेन फ्री आहे, ग्लायसेमिक इंडेक्स कमी आहे की ज्यामुळं आपण वेट लॉससाठी वापरू शकतो. तर मिक्स मिलेट स्वच्छ धुवून घ्यायचे, दोन ते तीन वेळा भरपूर पाणी घालून स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. धुवून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये पुन्हा भरपूर पाणी घालून पाच ते सहा तासांसाठी भिजत ठेवायचं आहे. तर या ठिकाणी धुवून घेतलेलं आहे आणि पाणी घालून मी पुन्हा भिजत ठेवतीये. पाच ते सहा तासानंतर पाणी स्वच्छ काढून घ्यायचं आहे. छान भिजलेले आहेत हे बघा. हे मी सकाळी सहा वाजता भिजत घातले होते आणि बारा एक वाजता मी हे पाणी काढून ठेवलेलं आहे. चाळणीमध्ये घालून एक तास पुन्हा निथळत ठेवायचं आहे आणि पाणी संपूर्ण निथळून गेल्यानंतर परातीमध्ये घालून दोन ते तीन दिवस उन्हामध्ये वाळवून घ्यायचं आहे. वाळवून घेतल्यानंतर दळून घ्यायचं आहे. तर हे पीठ तयार झालेलं आहे. आपण नेहमी भाकरीसाठी ज्याप्रमाणे दळून घेत असतो त्याप्रमाणे दळून घ्यायचं आहे. या ठिकाणी मी भाकरी ही रेसिपी दाखवतीये. रोजच्या आहारात जर मिलेट्सची भाकरी वापरली तर बऱ्याचशा आजारापासून आपण दूर राहू शकतो. वेट लॉससाठी तर बेस्टच आहे. यापासून कोणकोणत्या रेसिपी आपण बनवू शकतो या पिठापासून, तर घावण, आंबोळी किंवा धिरडं, वेगवेगळ्या भाज्या घालून धिरडं बनवू शकतो. त्याचबरोबर कटलेटसुद्धा बनवू शकतो वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या घालून. याशिवाय थालीपीठ बनवू शकतो. तर बऱ्याचशा रेसिपीमध्ये या पिठाचा आपण वापर करू शकतो.
तर मिक्स मिलेट भाकरी हे आपण थापून किंवा हातावर दोन्ही प्रकाराने बनवू शकतो. तर या ठिकाणी मी थापून दाखवतीये. दोन्ही बाजू छान भाजून घ्यायचे आहेत भाकरीच्या. मिक्स मिलेट याच्यामधून आपल्याला भरपूर जीवनसत्व पोषक द्रव्ये मिळणार आहेत. त्यासाठी रोजच्या आहारात मिलेट्सचा वापर असायला हवा. दोन्ही बाजूनी भाकरी छान भाजून झाली आहे, हे बघा. एखाद्या मिलेट्सपासून सुद्धा आपण भाकरी बनवू शकतो. पाच ते सात प्रकार प्रत्येक वेळी घ्यायलाच पाहिजे असं नाही आहे. कोडा, कुटकी, सानवा, चेना, बाजरी एखाद्या मिलेट्सपासून सुद्धा बनवू शकतो. पण हीच प्रोसेस आहे की धुवून पुन्हा भिजत घालून उन्हामध्ये वाळवून त्यापासून ही भाकरी बनवायची आहे. तर भाकरी तयार झालेली आहे. साधं जेवण आपण ज्याला म्हणू शकतो त्यामध्ये ही भाकरी येते. पालेभाजी, भाकरी, वरण आणि जवस चटणी, आवळा हे साधं जेवणमध्ये येतं. यानंतर मेथीच्या भाजीची रेसिपी बघायची आहे. कमी तेलातली भाजी. तर या ठिकाणी दोन जुड्या घेतलेल्या आहेत मीडियम साईजच्या आणि दोन्ही जुड्या स्वच्छ धुवून निवडून घेतलेल्या आहेत, बारीक चिरूनसुद्धा घेतलेल्या आहेत. लहान चमच्यानी फक्त तीन चमचे तेल घातलेलं आहे. दोन जोडीसाठी तीन चमचे तेल हे कमी तेलातली भाजी आहे. तर मोहरी, जिरा, हिंग पावडर आणि यानंतर चिरून घेतलेली मेथी घालायची आहे. तर हे सगळं छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ घातलेलं आहे चवीनुसार. मूग डाळ भिजत घातलेली होती ते सुद्धा मी घालतीये. छान मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी घालायचं आहे, अर्धी वाटी. आणि आता एक ते दोन वाफ काढायची आहे. जास्त शिजलं तर मेथीची चव जाते, कलर चेंज होऊ द्यायचा नाही आहे. तर खूप छान अशी भाजी तयार झालेली आहे. आवळा, जवस चटणी या सगळ्या रेसिपीज मी ऑलरेडी शेअर केलेल्या आहेत. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देते आहे, तुम्ही चेक करू शकता. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.